नमस्कार मंडळी, हे आहे छत्रपती संभाजीनगर येथील गरवारे स्टेडियम. भव्य दिव्य असे हे गरवारे स्टेडियम आहे. या ठिकाणी शहरातील मोठमोठी लोक इथे सकाळी आणि संध्याकाळी व्यायाम, विद्यार्थी आणि जे पोलीस ट्रेनिंगवाले आहेत ते येथे, लेडीज, जेंट्स ते सर्व येथे व्यायामसाठी येत असतात, एक्झरसाईजसाठी येत असतात आणि आपली प्रॅक्टिस येथे करत असतात.
प्रॅक्टिस
हे मोठे असे भव्य दिव्य इथे गरवारे स्टेडियम आहे आणि आता महापालिकेच्या वतीने इथे मोठे हे लाईटसुद्धा बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे दिवस रात्र तुम्ही इथे मॅच खेळू शकता. हे बघा गरवारे स्टेडियम.
त्याच्याबद्दल तुम्ही कॉमेडी केल्याबद्दल त्यांना एक द्या.